अनुभव घेतलाय. आता तुम्हीच विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली, गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो, शेवटच्या 2 दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं, हे सगळं त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहात तुम्ही. आता माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता हे जे काही आपल्याला अनुभव आपण घेतलेला आहे, आपल्याकडे जे एक्सपर्टाईज झालेलं आहे तयार, याचा वापर आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा करावा लागणार आहे. आणि म्हणून उमेदवारांनी इच्छुक बनताना आपल्याकडं काय दारुगोळा उपलब्ध आहे याची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी लागणार आहे. नुसतंच इच्छुक असून उपयोग नाही बाबा, लढायला पुढं बंदुकीतून गोळ्याच झाडाव्या लागतात. आता लोकांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत, आपण अपेक्षा पूर्ती करू शकत नाही, परंतु कुठं कमी पडता कामा नये. समोरचा माणूस जर 100 रुपये खर्च करणार असेल तर आपणही 100 रुपये खर्च करण्याची तयारी ठेवली पाहिजे, एवढंच माझं म्हणण्याचं मत आहे. निश्चितपणानं तुम्ही आजवर केलेलं काम, तुम्ही आजवर जी काही निष्ठा दाखवलेली आहे पक्षासोबत, कठीण काळात तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिलात. मला तर प्रचार करताना विजयराजे इथं वेगळाच प्रचार होता. आमचे विरोधक म्हणायचे दादा 4 नंबरला आहेत का 3 नंबरला आहेत ह्याच्याबद्दल शर्यत होती. म्हणजे आम्ही एकातही नव्हतो आणि दोनातही नव्हतो. <laughs> मी म्हणलं काय प्रचार आहे बाबा, ही एक पद्धत होती ती प्रचार करण्याची, आपल्या कार्यकर्त्याला गारद करायची ही पद्धत होती, बाकी काही नव्हती. पण कार्यकर्ते ठाम राहिले शेवटपर्यंत, त्याच्यामुळं त्या प्रचाराचा काही उपयोग झाला नाही आणि मतदारांनी कोण नंबर 1ला आहे हे दाखवून दिलं मतदानात, त्याच्यामुळं आपण निवडणूक जिंकली. त्याच पद्धतीनं जशी मी तर म्हणेल विधानसभेपेक्षा सुद्धा 4 पट अधिक वेगानं क्षमतेनं आता आपल्याला काम करायचं. जेवढं विधानसभेला कष्ट घेतले त्याच्या 4 पटीनं कष्ट आपल्याला घ्यायचे आहेत.